सांगोल्यामध्ये रविवारी महायुतीची जोरदार प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी जोरदार फटकेबाजी केली. मात्र त्यांनी जोशाच्या भरात रणजितसिंह मोहिते पाटील यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. शेजारी उभ्या असलेल्या कार्यकर्त्यानं ही चूक निदर्शनास आणून दिल्यावर शहाजी पाटलांनी चूक सुधारत महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. रणजितसिंह मोहिते पाटलांना मतदान करण्याचं आवाहन शहाजी बापू पाटील यांच्याकडून रणजितसिंह मोहिते पाटलांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या सभेत शहाजीबापू पाटलांनी विरोधकावर जोरदार हल्लाबोल केला. शहाजीबापू पाटील म्हणाले की, लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या घरात महादेव आणून सोडला तर तीन तासात तो राक्षस होऊन बाहेर पडेल. धैर्यशील मोहिते, माझ्या नादाला लागू नका, मी माझ्या मुसक्या आवळून ठेवल्यात, अशा शब्दात शहाजीबापू पाटलांनी धैर्यशील मोहिते पाटलांना इशारा दिलाय. तर माझ्याकडे पाणी मागायला यायचं नाही सांगोलावासियांनो, जर मोहिते पाटील निवडून आले तर पुन्हा माझ्याकडे आणि दीपक आबाकडे पाणी मागायला यायचं नाही. जमिनीत पाणी आलं तर पीक आलं, पीक आहे तर पैसा आला, पैसा आला तर घरं चालतील, असं म्हणत सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटलांनी सांगोलेकरांना जणू धमकीच दिली आहे.
शे मोहिते पाटलालाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे. शे मोहिते पाटलालाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे. शे मोहिते पाटलालाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे. आणि सांगोला तालुक्याला सुबत्ता सुजलाम रणजितदादा निंबाळकरांना ही मोहित्या माझ्या मागे लागल्या, डोक्यात निघणार त्याच्या आईला दबून टाकती मोहित्या. या चाळीस टोकरी जी बसला ते हलता हलाय काय तयार नाही.